आज आपण बघणार आहे MDMचा जो स्टॉक आपल्याला मिळतो तो आपण मोबाईल ॲपच्या साहाय्याने अत्यंत सोप्या पद्धतीने कसा भरावा. चला तर आपण बघूया. तर या ठिकाणी आपण MDM app open करून यामध्ये जी 2 नंबरची आपल्याला टॅब दिसते, स्टॉक आवक, यावर आपण क्लिक करावं. त्यानंतर आपल्याला माल भेटल्याची तारीख या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आम्हाला 3/10/2024 रोजी माल मिळालेला आहे. त्यानंतर खालच्या टॅबवर आवक प्रदाता निवडायचा आहे. आपण इथे एक असा खालच्या दिशेने असलेला एक ॲरो दिसतो, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला काही मेनू दिसतात. त्यामध्ये FCI, MDM provider, other school first to fifth category, other school 6 to 8th category, other public, open market. तर या ठिकाणी आपल्याला जो माल मिळतो तो MDM provider यांच्या माध्यमातून मिळतो, म्हणून आपण MDM provider याला सिलेक्ट करावं. त्यानंतर आपल्या पावतीवर ज्या प्रदात्याच्या मार्फत आपल्यापर्यंत माल मिळत आहे त्या प्रदात्याचं नाव इथं लिहायचं आहे. हे नाव आपल्याला त्या MDMच्या मिळालेल्या पावतीवर दिसेल. बघा, आशुतोष ट्रेडर्स अकोला हे नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. मात्र एक काळजी घ्यायची आहे, हे नाव टाकत असताना मराठीमध्ये न टाकता इंग्रजीमध्ये टाकावं, कारण मराठीमध्ये टाकल्यास ते ही जी MDMची ॲप्लिकेशन आहे ही त्याला सपोर्ट करत नाही. त्यामुळे आपण ते इंग्रजीमध्ये टाकूया, आशुतोष ट्रेडर्स अकोला अशा पद्धतीने. यानंतर आपल्याला खाद्य आवक तपशील या ठिकाणी भरायचा आहे. त्यामध्ये बघा, अनुक्रमणिका, खाद्य घटक, आवक 1 ते 5, आवक 6 ते 8 आणि युनिट. म्हणजे आपल्याला ही सगळी माहिती किलो आणि ग्रॅममध्येच भरायची आहे, त्यामुळे क्विंटलमध्ये कोणी भरू नये. तर आता आमच्या शाळेला तांदूळ मिळालेला आहे 3 क्विंटल, अर्थात 300 किलो या पद्धतीने आपण या ठिकाणी नोंदवावं. त्यानंतर या ठिकाणी जी मिळालेली मूग डाळ आहे ती आपण आपल्या पावतीवर ज्याप्रमाणे आपल्याला किलो ग्रॅममध्ये ह्या माल मिळालेला आहे त्याप्रमाणे आपण तो नोंदवणे आवश्यक आहे. तर आम्हाला मूग डाळ मिळालेली आहे 5 किलो, तर मी या ठिकाणी 5 किलो नोंदवून घेतो.
तूर डाळ काही आम्हाला मिळाली नाही. मसूरची डाळ मिळालेली आहे 2 किलो. त्यानंतर आम्हाला मटकी मिळालेली आहे 12 किलो. ही पावतीवर बघून या ठिकाणी अगदी करेक्ट अशी माहिती भरण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर काही हिरवे मूग मिळालेले आहेत या नवीन मेनूप्रमाणे, तर ते आम्हाला मिळालेले आहेत 2 किलो. तर मी या ठिकाणी 2 किलो असं नोंदवून घेतो. त्याचप्रमाणे चवळीसुद्धा मिळालेली आहे 2 किलो, ते सुद्धा मी या ठिकाणी 2.000 अर्थात 2 किलो 0 ग्रॅम या पद्धतीने. हरभरा चना आम्हाला मिळालेला आहे 5 किलो, तो सुद्धा मी या ठिकाणी नोंदवून घेतो 5 किलो. त्यानंतर वाटाणा मिळालेला आहे आम्हाला या ठिकाणी बघा 16 किलो दिसतो. आपण 16 किलो या ठिकाणी नोंदवून घेऊया. त्यानंतर जिरा मिळालेला आहे बघा 0.300 म्हणजेच 300 ग्रॅम. मोहरी मिळालेली आहे 0.800 म्हणजेच 800 ग्रॅम. हळद मिळालेली आहे 2 किलो, 2 किलो 0 ग्रॅम. मिरची पावडर काही मिळालेली नाही. खाद्यतेल मिळालेलं आहे 14 किलो, हे किलोमध्ये मिळालेलं आहे. आपण या ठिकाणी 14 किलो अशी नोंद करणार. त्यानंतर मीठ मिळालेलं आहे आम्हाला 6 किलो. कांदा लसूण मसाला जो आहे तो आपल्या पावतीवर बघून आपण भरूया. तो मिळालेला आहे आम्हाला 9 किलो. कांदा लसूण मसाला 9 किलो मिळालेला आहे. 9 किलो आपण नोंद करूया. यावेळेस गरम मसाला आपल्याला मिळालेला आहे. गरम मसाला मिळाला 1 किलो 500 ग्रॅम. अशा पद्धतीने हे मिळालेलं सर्व जे MDMचं साहित्य आहे ते आपण या ठिकाणी किलोग्रॅममध्ये नोंदवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने मोबाईलवरून नोंदवू शकतो. यानंतर आपण थोडं स्क्रोल करत खाली गेल्यावर माहिती तपासा अशी एक टॅब दिसते आणि बाजूला पुन्हा रचना करा अशी एक टॅब दिसते. आपल्याला जर काही बदल करायचा असेल तर पुन्हा रचना करा यावर आपण टच केलं तर बदल करू शकतो. आपली माहिती आपण योग्य पद्धतीने भरलेली आहे तर आपण माहिती तपासा याच्यावर क्लिक केल्यानंतर आपली भरलेली माहिती आपल्याला हा पूर्ण तपशील या ठिकाणी दिसतो. तो आपण आपल्या पावतीवरून चेक करून घ्यायचा आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. आणि त्यानंतर मग आपल्याला ही MDM जे आपलं ॲप्लिकेशन आहे त्यावरती आपल्याला पुढे पाठवा अशी एक टॅब आलेली, त्याच्यावर आपण क्लिक करायचं. या ठिकाणी माहिती पुढे पाठवायची आहे काय असं आपल्याला विचारलं जाईल. आपण त्याला ओके करायचं आहे. मी या ठिकाणी याला ओके करतो.
डाटा ऑलरेडी एक्झिस्ट या ठिकाणी असा मेसेज आला आहे. याचं कारण असं की मी अगोदरच ही माहिती आमच्या शाळा लॉग इनला भरलेली असल्यामुळे असा मेसेज आलेला आहे. आपण जेव्हा ही माहिती भरणार तेव्हा या ठिकाणी डाटा <clears throat> fill successfully असा मेसेज येईल आणि तुमची माहिती, जो मिळालेला स्टॉक आहे तो MDM पोर्टलवर अद्ययावत केला जाईल. तर अशा पद्धतीने आपण अत्यंत सोप्या प्रकारे मोबाईलच्याद्वारे MDM ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला जो साठा आहे तो आपण योग्य पद्धतीने अशा या आपण कोणत्याही प्रकारची चूक न करता किंवा कॉम्प्युटर लॅपटॉपचा उपयोग न करता मोबाईलवरून सोप्या पद्धतीने भरू शकतो. तर <clears throat> मला असं वाटते आपल्याला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण याला लाईक करावं, तसेच माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करावं आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण बेल आयकॉनलासुद्धा टच करून ठेवावं, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग, धन्यवाद.